प्रभाग क्रमांक तीन घोंगडे वस्ती परिसरात भाजपा सदस्यता नोंदणी अभियान राबवण्यात आले.
भारतीय जनता पक्षानं राज्यव्यापी विशेष भाजप सदस्य नोंदणी अभियान सुरू केलं असून प्रभाग क्रमांक तीन इथं सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे ज्येष्ठ नेते बाबूराव जमादार परिवार आयोजित भाजप सदस्य नोंदणी अभियान माजी सभागृह नेते संजय कोळी यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली. प्रभाग क्रमांक तीन मधील घोंगडे वस्ती परिसरात चौकात आणि घरोघरी जाऊन भाजप कार्यकर्ते अधिकाधिक नोंदणी करण्यासाठी परिश्रम घेत आहेत.
प्रभाग प्रभाग क्रमांक तीन मध्ये घोंगडे वस्ती या ठिकाणी बाबुराव अण्णा जमादार, आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते, यांच्या नेतृत्वाखाली आज घोंगडे वस्ती भागामध्ये प्रत्येक घरी जाऊन त्यांचे कार्यकर्ते जाऊन या ठिकाणी सभासद करण्याचा या ठिकाणी सगळे कार्यकर्ते घरोघरी गेलेले आहेत. आज देशभरामध्ये पाच तारखेला सगळ्या सो सोलापूर शहर उत्तरमधून या ठिकाणी स सभासद नोंदणीचं अभियान या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. त्याच अनुषंगाने आज प्रभाग क्रमांक तीन मध्ये बाबुराव अण्णा जमादार यांच्या वतीने या ठिकाणी सभासद नोंदणी चालू केलेली आहे.
दरम्यान मोठ्या संख्येनं सभासद होण्याची विनंती युवा नेते उमेश बाबूराव जमादार यांनी केली आहे. सदस्य नोंदणी अभियानास माजी सभागृह नेते संजय कोळी, भाजप नेते बाबूराव जमादार, मनोहर दासरी, युसुफ इनामदार, वैभव हब्बा, रवी कोळी, चंद्रकांत गंधाळ, ओम कावळे, अभि नाईकवाडी, विरेश कोणे आदींसह या भागातील पदाधिकारी, बूथ प्रमुख, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.